अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांची काल रात्रीच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरी धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली. डॉक्टर उत्तम मोहिते यांचा काल वाढदिवस दिवसभरात उत्साह मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत होता. रात्रीच्या सुमारास काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी पूर्ववैमनस्यातून त्यांच्या घरावर दहशत माजवत त्यांचा निर्घृण खून केला. यावेळी उत्तम मोहिते हे रक्ताच्या थारोळ्यात कोसळले होते. डॉक्टर उत्तम मोहिते यांनी आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून अनेक दलित उपेक्षितांना न्याय मिळवून देण्याचे काम करत होते. त्यांच्या कार्यातून सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मोठा दबदबा निर्माण झालेला होता. डॉक्टर उत्तम मोहिते हे त्यांच्या कार्यातून लोकप्रियतेच्या शिखरावर चढत होते. अत्यंत कमी वेळेत त्यांनी जनतेच्या मनावर राज्य प्रस्थापित केले होते. अशा आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्त्याची निर्घृण हत्या म्हणजे समाजाला फासलेली एक काळीमाच आहे, असे नागरिकातून बोलले जात आहे. डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या हत्येनंतर सांगली तथा परिसरामध्ये तणावाचे मोठे वातावरण निर्माण झालेले आहे. तसेच परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनातही करण्यात आलेला आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.